नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील उद्योग, ऊर्जा व कामगार विभागामधील ऊर्जा विभाग अंतर्गत विद्युत निरीक्षक संवर्गात असणारे अधिकारी कर्मचारी यांना वित्त विभागामार्फत दोन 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 हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी तर निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी तर भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नियमाच्या तरतुदी लागू करण्यात आलेल्या आहे. तसेच एन पी एस खात्यामधील राज्य सरकारच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह एकत्रित निधीत वळती करण्याचेही निर्देश राज्य शासनाने आपल्या निर्णयात दिलेले आहे. महाराष्ट्र राज्यातील पिकांचे क्षेत्रफळ वेळेवर कळविण्याची योजना तसेच पिकांच्या आकडेवारीमध्ये सुधारणा करण्याची योजना या योजनेअंतर्गत पदांवर कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतन अदा करण्याकरिता निधीचेही वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. टेकवारी प्रशिक्षण कार्यक्रमाकरिता येणाऱ्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना राज्य अतिथी म्हणून मंजुरी देऊन तशी अधिकृत घोषणा करण्यासही शासनाने आपल्या निर्णयात मान्यता देण्यात आलेली आहे.